Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नागपूर. नागपूरच्या पावनभूमी म्हणून दीक्षाभूमीला संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशात स्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्यामुळे लाखो लोकांनी त्यावेळेस त्यांच्यासोबत लाखो भीमसैनिकांनी सुद्धा बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. त्यामुळे या भूमीला बौद्ध समाज पावनभूमी मानतो. त्याच जागेवर अंडरग्राऊंड पार्किंगचे काम चालू असताना बौद्ध बांधवांनी काम बंद करण्यासाठी आक्रमक धोरण स्वीकारल्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कामाला स्थगिती दिल्याचे जाहीर केले आणि बौद्ध बांधव तसेच भीम सैनिकांना दीक्षाभूमी वाचवण्यात यश आले आहे. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया. संपर्क क्रमांक 9834486558.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.